नमस्कार. policecrimenews आणि उज्ज्वल भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज आम्ही पुण्याला वार्तापत्र करण्यासाठी चाललो होतो. जाता जाता या ठिकाणी विठ्ठल शिंदे सहकारी साखर कारखान्याच्या बाजूला टेंभूर्णी या हायवेवर आम्ही थांबून एक राजकारण जे चालू आहे आज महाराष्ट्रातील आणि संपूर्ण देशातील, त्या राजकारणाचा परामर्श जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या भारत देशाची अतिशय उत्कृष्ट परंपरा होती. राजकारणाचा वारसा तर आपल्याला गेली 2500 वर्षापासून बुद्ध, चार्वाक, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज अशा प्रकारचा आदर्श वारसा राजकारणाला लाभलेला आहे. आणि ही राजकारणाची शालीनता आज मला वाटतंय शालीनता संपून अर्वाच्यता, बिभत्सता आणि अहिंसा, अतिशय हिंसक वातावरण या राजकारणामध्ये दिसत आहे. त्याची परिचिती नुकतीच काल आलेली आहे. कारण 15व्या महाराष्ट्राच्या विधानसभेची अस्तित्वात येत असताना देवाभाऊ फडणवीस हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत आणि सोबत महाराष्ट्राच्या लाडकी बहिणीचे भाऊ असलेले एकनाथरावजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री झालेले आहेत. तर अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचे एक ऐतिहासिक कारकीर्द गाजवून तब्बल 6व्या वेळेस उपमुख्यमंत्री झालेले आहेत. मात्र देशातील सर्वात ज्येष्ठ जुनेजाणतं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. हिमालयाच्या मदतीला धावून जाणारा सह्याद्री असं व्यक्तिमत्व असलेले राष्ट्रवादीचे शरद पवार हे अतिशय ज्येष्ठ आणि उत्तुंग नेतृत्व आहे. परंतु या नेतृत्वाची हेळसांड करत असताना काल या ठिकाणी इतकं त्यांच्याबद्दल विचित्र भाषेत बोलण्याचा प्रयत्न झालेला आहे की वय त्यांच्यापेक्षा कमी असताना देखील आज गोपीनाथ पडळकर सारखा एक नवखा आमदार झालेला माणूस, बीभत्स वातावरण म्हणजे ज्येष्ठ नेत्याचं नेतृत्व किंवा वडीलकीची भावना विसरून त्या माणसांना अरे तुझ्या मुलीचा राजीनामा अगोदर घे आणि मग मरकटवाडीचं प्रकरण EVMचा मुद्दा उचल, आणि पहिले राजकारण्यांनी निवडून आलेल्या आमदारांनी राजीनामा द्यावा आणि मग EVMचा मुद्दा उचलावा, अशा भाषेतून अर्वाच्य बोलणी त्या ठिकाणी भेटत आहे. म्हणून याच्यातून राजकारणाची परिभाषा सुसंस्कृतपणाची न दिसता <coughs> असभ्यपणाचं राजकारण दिसत आहे. इकडे आपण बघितलं तर बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस सारखा एक ज्येष्ठ आमदार तो देखील राजकारणाची पातळी खालावत जाऊन अर्वाच्य भाषेमध्ये या महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये बोलताना STची सीट मर्यादा 53 असताना केवळ तुमची मर्यादा किती झालेली फक्त 49 माणसं आहोत.
माणसांनी थोडं शांततेने बसलं पाहिजे, कमी बोललं पाहिजे, अशा प्रकारचा महाराष्ट्राच्या विधानसभेतील विरोधी पक्षनेत्याला सल्ला देताना दिसत आहेत. इकडे महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापत जाऊन मराठ्यांच्या आरक्षणाचे नेतृत्व असलेले सक्षम या ठिकाणी जरांगे पाटील ही छगन भुजबळ सारख्या ज्येष्ठ नेतृत्वाला अर्वाच्य भाषेमध्ये, एकेरी भाषेमध्ये उल्लेख करताना दिसत आहेत. आणि म्हणून ही राजकारणाची डावललेली पातळी पाहता जे राजकारण्यांची तत्वनिष्ठता आहे, राजकारणाचा विचार आहे, राजकारणाचं तत्व आणि विकासी महाराष्ट्राच्या राजकारणाची किंवा देशाच्या संस्कृतीची परंपरा याला कुठेतरी काळीमा लागतो काय अशा प्रकारचं वातावरण झालेलं आहे. परंतु महाराष्ट्राचा आधुनिकपणा, भारत देशाचा आधुनिकपणा आणि विज्ञानासोबत प्रगती झालेली, जगामध्ये उतुंग घेतलेली भरारी याची तुलना करत असताना आणि संत महंतांची परंपरा जी आपल्या या भारत भूमीला लाभलेली आहे त्या परंपरेचा विचार करत असताना सम्राट अशोक असेल, बळीराजा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, लोकराजे शाहू महाराज असतील, अशा या विद्वत्त राजवटीचा जर आपण परंपरा पाहिली तर अतिशय सभ्यपणाची, सुसंस्कृतपणाचे राजकारण झालेलं या देशामध्ये दिसतंय. मात्र आज कुठेतरी राजकारणाला, राजकारणाच्या विकासी राजवटीला, विकासी वाट्याला पायदळी तोडल्यासारखं आणि बदनामी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी घडत आहे. म्हणून मला वाटतंय की महाराष्ट्राची विकासी झेप घेतलेली आणि या उत्तुंग यशाला जर आपल्याला पचनी पाडायचं असेल तर महाराष्ट्रातील विद्यमान 15व्या विधानसभेतील सरकार असेल किंवा देशामध्ये नुकताच नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आलेलं लोकसभेचं किंवा भारत सरकार असेल, यांनी जर सभ्यपणातून महाराष्ट्राच्या, भारतातील जनतेच्या हितासुखासाठी जर कार्यरत झाले तर निश्चित मला वाटते पुन्हा आपल्या भारत देशाला, आपल्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणाचा या ठिकाणी एक चांगला आयाम सापडेल असं वाटतंय. परंतु राजकारणाची जी अर्वाच्य भाषा आहे याच्यातून मात्र बघत असताना व्यक्तिदोष दिसून येत आहेत आणि व्यक्तिदोष हे नाकारले आपण आणि जर समजा सर्वसामान्यांच्या हितासुखासाठी जर कार्याची झेप घेतली तर निश्चित इतर राज्यांना, इतर देशामध्ये आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या भारत देशाचा राजकारणाचा सुसंस्कृतपणा दिसेल आणि तो दिसावा. कारण बोलण्यापेक्षा कृतीतून जर आपण उतरलो तर ते आदर्शाचं होत असतंय. आणि म्हणून मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बीभत्सपणा, अहमपणा, मीपणा, गर्विष्ठपणा, द्वेषात्मकता जाऊन सभ्यपणाचं राजकारण भविष्यामध्ये व्हावं अशा प्रकारचा सर्वसामान्य नागरिकातून एक आवाज उठत आहे. आणि म्हणून EVMच्या मुद्द्यानं तोंड उकरलेलं असताना, EVMचा मुद्दा अतिशय कळीचा झालेला असताना आणि मग या ठिकाणी अतिशय एवढी मोठी विशाल विजय.
महायुतीला मिळालेला असताना देखील साऱ्या संशयाचं वातावरणाची सुई फिरत असताना जर अर्वाच्य भाषेमध्ये सत्तेमधले आमदार, सत्तेमधले लोक जर बोलत असतील तर निश्चित हे वातावरण संशयास्पद असते. आणि म्हणून त्या संशयाला जर सभ्यपणाची आव्हान आणायची असेल तर कमी बोलून संयमानं जर बोलून या राजकारणाने राजकारण करण्याचा आणि महाराष्ट्रातील नागरिकांचा हितासाठी, विकासासाठी राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटते की देवेंद्रभाऊ फडणवीस यांची राजकारण राजवट हे एक आदर्श महाराष्ट्रामध्ये ठरेल. महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये एक आदर्श राजकारण सुरुवात होईल. म्हणून आमच्या या उज्ज्वल भारत चॅनलच्या वतीनं आणि पोलीस क्राईम न्यूजच्या वतीनं आम्ही जाहीर असं या 15व्या विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर नरेंद्र भाऊच्या सरकारला आव्हान करतो की विरोधी पक्ष नेतृत्व आपण या ठिकाणी संपलेलंच आहे. म्हणावं तेवढं बोटावर मोजण्याचे 49 लोक म्हणजे विरोधी पक्ष नाही, परंतु त्या विरोधी पक्षाला किंवा खरी लोकशाहीच्या जर चव चाकायची असेल, लोकशाहीचा आस्वाद घ्यायचा असेल तर विरोधी पक्ष नेतृत्व हे सक्षम असलं पाहिजे आणि विरोधी पक्षाचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे. आणि त्या विरोधी पक्षाच्या आवाजाला जर आपण उचलून धरलं तर निश्चित एक सभ्यपणाची, सुसंस्कृतपणाची आणि लोकशाहीला बळकट करणारी विचारधारा या महाराष्ट्राला आणि या संपूर्ण देशामध्ये किंवा जगामध्ये जाऊ शकते. म्हणून या ठिकाणी आमच्या दोन्ही चॅनलच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील सर्व लोकांच्या वतीनं आम्ही जाहीर आवाहन करतो की राजकारणामध्ये सुसंस्कृतपणा यावा, सभ्यपणा यावा, विनयशीलता यावी आणि विकासाच्या दिशेने वाटचाल करावी, अशा प्रकारचे या ठिकाणी आवाहन करून मी policecrimenews आणि उज्ज्वल भारत न्यूजचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर या ठिकाणी माझं वृत्तनिवेदन या ठिकाणी थांबवतो. आणि लागलीच पोलीस क्राईम न्यूजचे संपादक विनयजी कांबळे साहेब आणि उज्ज्वल भारत न्यूजचे कार्यकारी संपादक प्रेमनाथजी जोगदंड सर यांच्या जाहीर असं आव्हान आहे की आपण या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वेळोवेळी घडणाऱ्या ताज्या घडामोडी किंवा देश विदेशातील ज्या काही ताज्या घडामोडी आहेत, हालचाली आहेत, तर त्या सर्व आपण जाणून घेण्यासाठी या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून संपर्कित राहावं असं जाहीर आव्हान करून महाराष्ट्राच्या लोकप्रिय चॅनलला आपण सर्वांनीच लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं असं आव्हान करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.